स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आपण चाललो आहे पुण्याला. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आपण इंदापूर बायपासला आपण व्हिडिओ एंड केला होता. तिथूनच चालू केला आहे पुढं. आपला 2 जागेचा माल आहे, सांगितलं तुम्हाला कालच. सावकाश सावकाश चाललं आहे. आता डायरेक्ट काय करू आपण, जागेवर जाऊन झोपू, कारण तिथे जाऊन जर झोपलं जाईपर्यंत आरामात आपल्याला एक 3पर्यंत टाईम होते. 3 वाजता जाऊन तिथे झोपलं, बरोबर सकाळी 7:30-8 वाजता उठायचं आणि पहिलं मटेरियल डिलिव्हरी करायचं. ते खाली झाल्याच्या नंतर चाकणला जायचं. होता होईल तेवढं लवकर गाडी खाली करायची आपल्याला उद्या. खाली पण लवकर करायची आणि लोड पण लवकर करायचे. तर जाऊ सावकाश सावकाश. मित्रांनो, समोर बघा ॲक्सिडेंट कसा आहे. गाडी कुठं आली, रॉंग साईडनं आलाय का तशी गाडी फिरली आहे तीच कळेना. झोपेचा टाईम तर नाही हे. आता कुठं 12:45 वाजले, कसं झाले काय माहीत. पूर्णच त्याने राईट साईडच्या पट्ट्यामध्ये शिरला आहे रॉंग साईडनं. मित्रांनो, आले पुण्यामध्ये. कोरेगाव पार्कला आहे सध्या आता. एक कमीत कमी 20 मिनिट लागतील अजून जायला आपल्याला. 20 मिनिटामध्ये आपण पोचतोय बरोबर. तलवडेला जायचं पहिला, तलवडे खाली करून मग नंतर चाकण. हे असं गल्ली बोळामधून गाड्या घालावं लागते दोघं किलोमीटर वाचवायला.
जेवढं वाचतं तेवढं किलोमीटर वाचवायचं आपण. आलोय म्हाळुंगीमध्ये चाकणजवळ. आलो मित्रांनो कंपनीत. लास्ट डिलिव्हरी एंट्री करून आतमध्ये घेऊ गाडी आता आणि खाली करू. चला मित्रांनो, ओकेमध्ये गाडी खाली झाली आहे. खाली झाल्या झाल्या आपल्याला लोड पण मिळाला आहे. भोसरीमध्ये जायचं आता लोडिंगला. चला कंपनीच्या बाहेर निघू आणि जाऊ लोडिंगला. आलो लोडिंग पॉईंटला. अर्धा पाऊण तास थांबा म्हणजे मटेरियल तयार व्हायला चालू आहे. भोसरीमध्ये आलो return लोडिंगला. आता अर्धा पाऊण तास जरा बसायचं निवांत, नंतर लोड करायचं आणि निघायचं. निघालो मित्रांनो लोड करून. एक जागीच तेवढं होतं लोड आपल्याला, त्यामध्ये गाडी पॅक झाली. आता वाजले बघा 5 बरोबर. हडपसरला जायला वाजतील 6, 6:30. आता निघले भोसरीमधून बाहेर, नाशिक फाट्याजवळ आलो आता. चला जाऊ आता, लवकर निघली आहे जरा गाडी. मित्रांनो आले यवत पास करून पुढं. 8 वाजले. लवकर जायला वाटलं पण काय ट्रॅफिक लागलं भरपूर. सावकाश सावकाश चालू आहे आपलं. आता जेवण करू आपण पुढं कुठं तर पहिला. जेवण केलं का मग निघायचं पुढं. मित्रांनो आलो इंदापूरला. आपल्या ग्रुपमधले एक जण गाठ पडले आपल्याला.
ही समोर गाडी त्याची तेव्हा इंदापूर टोल नाका. बरं, आपण जाऊ येतो सोलापूरवरून, त्या टायमाला नसते जाम. आपल्या वेळेस कधी लागत नाही एवढा. इथे चहा घेऊन निघू आता. गुड मॉर्निंग मित्रांनो. हे आता बघितलं का ST? काल आपण पुण्यावरनं रात्री येताना ते टोचन करून घेऊन होते ते आपल्याला टेंभुर्णी जवळ दिसली होती गाडी ती ST दोन्ही. आता सोलापूरमध्ये येऊन इथं थांबलेत. चालले आपण खाली करायला. 9:30 वाजत आलेत आता. होता होईल तेवढं लवकर खाली करून घ्यायची गाडी. एका जागेचा माल आहे आपला, सनमॅक्सचा सगळा माल आहे. निघालो खाली करून बाहेर. 12 वाजता गाडी खाली करून ओकेमध्ये. लवकर गेल्याचाही फायदा झाला बघा, नाहीतर कमीत कमी 3:30-4 वाजते. तर काल आपल्यासोबत होती ती गाडी पुण्यावरून येताना, तिने आत्ता चाललंय खाली करायला. चला जाऊ आपण आता ऑफिसला जाऊ, पोच जमा करू आणि घरी जाऊ. दोन्ही पण घरी आहेत गाडी आज. चला, आपल्याला लोड करायला जायचं आहे गाडी. लोड मिळाला आहे. जिथं आपण ज्या कंपनीत खाली गेले तिथूनच गाडी भरायची आपल्याला. आलो मित्रांनो भरून गाडी, चालले घरी आता. निघालो आता, 8:30 वाजले आता, लवकरच निघालो आज. कारण कसं आहे, झोप होत नाही. काल रात्री आपली झोप झाली नव्हती, त्यामुळे लवकर निघालो. टोल नाके पण जरा return पडतील, झोप पण होईल आपली, त्यामुळे जरा लवकरच निघावं म्हणलं.
सोबत काय नाही कोण, एकटाच निघालं आपलं. डिझेल टाकू आता समोर जाऊन पंपात. डिझेल वगैरे टाकू, निघायचं मग डायरेक्ट. इंदापूर पास केले, आले आता पुढे. इंदापूर पास करून पुढं सावकाश सावकाश चालू आहे गाडी. आता वाजलेत बरोबर 12. आपण इंदापूर पास करून कमीत कमी 20 किलोमीटर आले पळसदेवला. इथून भिगवण आहे एक 20-22 किलोमीटर असेल भिगवण. आता आपल्याला झोप लागाली आहे. भिगवण पास करायचं आता कसं तरी. भिगवण पास करून कुठं झोपावं म्हणाले. भिगवण पास करेपर्यंत 12:30च्या आसपास टाईम होईल. आपलं रात्री आपण काहीतरी 12:30 वाजता घरी आलो आहे आणि झोपलो आहे 1 वाजता. आणि दिवसभर काय झोप झाली नाही आपली आणि जीव वैतागला आहे सगळा. त्याला जाऊ आता सावकाश सावकाश, समोर जाऊन झोप पहिला कुठं तर. आले मित्रांनो भिगवणला. मॅगी बनवायला सांगितले रेग्युलर आपले. लावले समोर तिकडे गाडी. आज मॅगी खायची इच्छा झाली जरा, मामाला सांगितली बनवायला, रेग्युलर मामा आपले. झाले मॅगी, घेतले खायला. एवढे घेऊ का आपण खाऊन? गरम गरम आहे, <laughs> वाफ निघाली. एवढे खाऊन निघू.
चौफुला पास केला मित्रांनो. आता जस्ट पास केलं चौफुला. आपण काय झोपा म्हणलं होतं, पण झोपलं नाही आपण कुठे काय. मित्रांनो, आले पुण्यामध्ये हडपसर पास करून पुढं स्वारगेटच्या जवळजवळ आले. ह्या एरियामध्ये दिवसा गर्दी असते फुल, रात्री सगळं मोकळं आहे. मित्रांनो, आलो आहे कात्रजला जुन्या घाटामध्ये. भरपूर दिवसात ह्या रोडला आले बघा. कमीत कमी एक 6 महिने झाले असतील ह्या रोडला येऊन. हे लागलं बघा आता बेंगलोर हायवेला. सरळ गेलं तर बेंगलोर आणि इकडं पाठीमागं लागतं Mumbai.
In 200 meters, turn right.
पाठीमागं लागतं मुंबई, सरळ बेंगलोर जाते. आपल्याला शिंदेवाडीला खाली करायची गाडी. हे बघा कंपनीचा हानिकार रस्ता. 1 किलोमीटर समोर कंपनी आहे इथून. आता आपण अजून ह्या कंपनीला आजपर्यंत कधी आलो नाही. लोकेशन आलो होतं आपल्याला मॅपला, ते लोकेशनवर चाललो आहे. आलो मित्रांनो जागेवर, झोपालो आता. Good night. Good morning मित्रांनो. हे आपल्याच गाडीतलं मटेरियल आहे, खोललं आता सगळं, खाली करायचं आता.